नमो बुद्धाय, जय भीम. मुंबई येथून भायखळ्यावरून मोर्चाला सुरुवात झालेली आहे.
आपण मोर्चा निघाला तो पोलिसांमार्फत अडवण्यात आलेला आहे.
पोलीस अडवण्याचा प्रयत्न करत मोर्चाला. हे पाहत आपण, पोलिसांनी आडवा ट्रक लावलेला आहे आणि मोर्चा अडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे बघा, ट्रक आडवी लावलेली आहे आणि मोर्चा अडवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात, मोर्चा अडवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. जवळजवळ हे बघा, हे पोलीस वरडत आहेत. या ठिकाणी हे बघा, पोलिसांचा जबरदस्ती चाललेला आहे. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरसेना आंध्र आंबेडकर नेतृत्वाखाली निघालेला हा बौद्धगया मुक्तीचा जो संग्राम आहे, आंदोलन काढलेला आहे. यामध्ये हजारोच्या संख्येने बौद्ध अनुयायी संपूर्ण महाराष्ट्रातून जमा झालेला आपण पाहत आहात. भर उन्हामध्ये या ठिकाणी मोर्चा अडवण्याचा प्रयत्न होत आहे. दडपशाहीचा प्रयत्न या ठिकाणी म्हणून मुंबई पोलिसांकडून होताना दिसत आहे. आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न, मोर्चा थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे.
दोघं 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 जावा, दोघं जावा, दोनच जावा, दोनच.
मोर्चेकरी या ठिकाणी आजचा जो नियोजित मोर्चा होता आमदार आंबेडकरांच्या हाताखाली या ठिकाणी अडवण्यात आलेला आहे. आपण बघत आहात, प्रचंड धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आपण बघत आहात, या ठिकाणी आपण बघत आहात. जनसमुदाय आहे, तिथे पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे आणि गाड्या अडवल्या आहेत, जेणेकरून मोर्चेकरी पुढे जाऊ नये. मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. आपण बघत आहात, या ठिकाणी रस्ता पूर्णपणे गाड्यांनी बंद केलेला आहे.
ही आशिषची गाडी आहे. विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आहेत मुंबईचे सर्जेरावजी वाघमारे आपल्याला दिसत आहेत मोर्चामध्ये. विवेकजी बनसोडे या ठिकाणी पोलिसांशी प्रशासकीय सल्लामसला करण्याचा प्रयत्न करतायत. हे बघा, पोलिसांचा कसा बंदोबस्त आलेला आहे. हे अशा प्रकारे दडपशाही करून कोंबडी बाजूला करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना दिसत आहे आपल्याला. या गाड्या बघा, हे सर्व ताब्यात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. हे बघा, इकडे मोठ्या संख्येने जनसमुदाय आपण बघू शकतो. हे पाहता या ठिकाणी. हे बघा, गाड्या अशा प्रकारे दडपशाही सुरू आहे. या ठिकाणी आपण बघत आहात. बघा, असं आडव्या गाड्या लावलेल्या आहेत. मोर्चा अडवण्यात आलेला आहे. मोर्चा अडवण्यात आलेला आहे. गाड्या अशा लावण्यात आल्या आहेत आणि मोर्चाला दडपण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. इथं बघा लोक, 2 मिनिटं. हे बघा, इकडे मोठ्या प्रमाणात लोक महिला. प्रत्येक रस्त्यांमध्ये मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी नागरिक जमलेले आहेत, परंतु पोलिसांकडून बळाचा वापर करून या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न चालेल, मोर्चा अडवण्याचा चाललेला आहे. आपण बघत असेल, मोर्चा अडवण्यात आलेला आहे ठिकाणी. आपण पाहत आहात. बघत आपण अशा प्रकारे धरपकड सुरू झालेले कार्यकर्त्यांची या ठिकाणी आपण पाहत आहात. धरपकड करून गाड्यांमध्ये, पोलीस व्हॅनमध्ये टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. दडपशाही सुरू आहे. मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात धरपकड करून कार्यकर्त्यांना कोंबण्याचं काम सुरू आहे. आपण पाहत आहात, इकडे भंतेजी आहेत. भंतेजीला रस्ता करून दिला जात आहे. आपण बघत आहात या ठिकाणी अशा प्रकारे पोलिसांची दडपशाही चालू आहे. हे बघा, कशा कशा प्रकारे आपल्या महिलांना कोंबले जात आहे. कशा प्रकारे महिलांना ते कसं समता सेनेची एक महिला आहे, तिला कशा प्रकारे कोंबले जाते आपण बघत आहात. हे पहा, महिलांसोबत कशा प्रकारे झटापटी करून प्रचंड चीड निर्माण करणारी परिस्थिती आहे. अशा प्रकारे हे बघा, पोलीस बळाचा वापर करून कार्यकर्त्यांना जबरदस्ती चाललेली आहे या ठिकाणी. हे अन्याय चाललेला आहे. आपण पाहत आहात, शांततेच्या मार्गाने चाललेल्या मोर्चाला दडपशाही करून कोंबण्याचा प्रयत्न चाललेला आपण बघत आहात. खूप भयंकर पद्धतीने. महाराष्ट्र जनतेला विनंती आहे, आपण जिथं असाल तिथून या गोष्टीचा जाहीर निषेध करा. आपल्या धम्म बांधव, आपल्या भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, हे पहा, आपण बघा किती धारदारशाही करून कोम्बिंग करण्यात चालू आहे. हे बघा, आपण बघत आहात किती अन्याय अत्याचार सुरू आहे. अशा प्रकारचं धारदारशाही करणं कितपत योग्य आहे आपण ठरवा. जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी. हे बघा, कसं कोंबलं जाते, लाठ्यांनी कोंबलं जाते. हे बघा, कसं का उचलून टाकलं जातं महिलांना. हे खूप भयंकर आहे परिस्थिती, खूप भयंकर परिस्थिती आहे. आपण बघत असाल कसे, हे बघा, हे बघा, बघा कसं दमबाजी केली जातात. हे बघा, दमबाजी केली जाते, बघा, दमबाजी केली जाते आहे. आपण बघत आहात, पाहत आहात. धारदारशाही खचून घेतली जाणार आहे का? महाराष्ट्राच्या तमाम माझ्या बंधू भगिनीला, धम्म बांधवांना विनंती आहे, आपण जिथं असाल तिथे या घटनेचा निषेध करावा, ही नम्र विनंती. खूपच भयानक परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. अशा प्रकारे दमदाटी करून लोकांना कोम्बिंग केलं जात आहे. हे बघा, कशा प्रकारे धारदारशाही केली जाते. बघा, बघत आहात, बघा, आपण पाहत आहात, हा आक्रोश बघा आपल्या जनतेचा. आपण बघत आहात, कोम्बिंग चालले, एक व्हॅन भरलेली आहे, कोंबून कोंबून भरत आहेत. कार्यकर्ता जबरदस्ती केली जात आहे. बळाचा वापर, पोलीस बळाचा वापर या ठिकाणी करता होताना दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुरू आहे. जय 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 जय. बघू शकता कशा प्रकारे हे कोंडलं जाते. अशा प्रकारे एक व्हॅन भरलेले आहे. इकडे पोलीस बळ वाढवण्यात येत आहे. पोलीस येत आहेत, महिला पोलीस इकडे या ठिकाणी आपण दिसत आहेत. आपण जिथं असाल तिथून या ठिकाणी मला अश्रू आवरत नाही आहे. खूप भयंकर परिस्थिती आहे, पण हे दृश्य दाखवले गेले पाहिजे म्हणून मी माझं पत्रकारिता या ठिकाणी करत आहे. खूप भयंकर परिस्थिती आहे, अन्याय सहन होत नाही, परंतु मला हे दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं वाटतं, कारण इतर मीडिया दाखवेल का नाही माहिती नाही आहे, म्हणून मी जाणून बुजून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. माझे महाराष्ट्रातील तमाम बांधवांना विनंती आहे, आपण या घटनेचा शक्य तेवढा जाहीर निषेध करावा. ज्या ज्या शहरात, जिल्ह्यात असाल, ही दडपशाही खूप भयंकर आहे. लोकशाहीमध्ये दडपशाहीचा प्रकार या ठिकाणी होताना दिसतोय. खरोखरच आपल्या सर्वांनी याची दखल घेतली पाहिजे. हे पहा, कशी दमदाटी केली जाते पोलिसांकडून. महिला पोलीस नसून पुरुष महिलांची हुज्जत घालतायत पुरुष पोलीस. बघा, आपण बघत असाल कसं कोंबलं जातं, कशा प्रकारे हा प्रकार सगळा सुरू आहे.
भयंकर परिस्थिती बघत आहे. आपण बघत असाल ते दृश्य, एक गाडी भरून पुढे जात आहे. बघत आहात आपण, एक गाडी भरलेली आहे. अशा प्रकारे एक गाडी भरून मार्गस्थ केली जाते आहे, अटक केलेली आहे. हे बघा, अजूनही काही लोकांना, हे बघा, दोन गाडी भरून अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे. आपण बघत आहात. हे बघा कसे पकडले जाते. अशा प्रकारे ही दादागिरी सुरू आहे पोलिसांची. अशा प्रकारे आपण बघत आहात, प्रचंड जनसमुदाय इकडे उभा आहे. मोर्चा ब्रिजवर थांबलेला आहे, त्या ठिकाणी आपण बघत आहात. आणि अशा प्रकारे दडपशाही करून मोर्चा थांबवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हे बघा, हे बघा.
गाड्या थांबवण्यात येत आहेत. आलेल्या मोर्चाला आलेल्या गाड्याला देखील ताब्यात घेतलं जात आहे. आपण पाहत आहात, एक गाडी आलेली आहे बस भरून, ती देखील अडवण्यात आली आहे. पोलीस त्या बसचा ताबा घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहत आहे, ती बस आत्ताच नुकती आलेली आहे. बसचा देखील ताबा घेण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत. हे बघा, पोलीस या मोर्चेकऱ्यांना पोलीस व्हॅनमध्ये घेऊन जात आहेत. आपण पण आता आणखी सगळीकडे चाललेलं आहे. हे बघा कशा प्रकारे चाललं आहे. या ठिकाणी जो आपला आज विराट महामोर्चा होता महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासंदर्भात सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा होता. मोर्चाला सुरुवात झाली होती भायखळ्यापासून राणीचा बाग येथून, परंतु अजून मोर्चा सुरू झाला असताना अर्ध्या रस्त्यावरच या ठिकाणी मोर्चा पोलिसांच्या वतीने अडवण्यात आलेला आहे आणि मोर्चेकराला ताब्यात घेऊन पोलीस व्हॅनमध्ये बसण्याचं काम सुरू आहे. आपण पाहत आहात असं कशा प्रकारे दडपशाही चालू आहे.
हे अशा प्रकारे पोलीस व्हॅनमध्ये बसून मोर्चेकरांना घेऊन जाण्यात येत आहे. या ठिकाणी हे अमनजी आंबेडकर आपल्याला दिसत आहेत. अमनजी आंबेडकर या ठिकाणी आलेले आहेत. स्वतः अमन आंबेडकर जे आंध्राज यांचे चिरंजीव आहेत, हे दिसत आहेत आपल्याला दृश्यामध्ये. त्यांना देखील ताब्यात घेण्याचा प्रयत्न पोलिसांकडून चालू आहे आणि हे दृश्य खूपच वेदनादायी आहे की आज संविधानाचे रक्षक असणारे या जनसमुदायाला, शांतीच्या मार्गाला आंदोलनाला दमदाटी करून ताब्यात घेण्याचा प्रकार सुरू आहे. आपण पाहत आहात. पोलीसच्या व्हॅनसारख्या मागवल्या जात आहेत. गाड्या भरून भरून आंदोलनकर्त्याला पोलीस व्हॅनमध्ये घेऊन चालत जाताना आपण पोलिसांच्या व्हॅन भरतायत, परत दुसऱ्या व्हॅन येत आहेत. अशा प्रकारे आंदोलनाला जाणून बुजून थांबवून कोंडून आपण करण्याचा हा एक प्रकारचा प्रयत्न असल्याचं बघण्यात येत आहे. आपण जिथं असाल, कुठं असाल, तिथून सर्वांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. आपल्या धम्म बांधवाला या ठिकाणी दडपण्यासाठी, आपल्या धम्म बांधवा या ठिकाणी घेऊन जात असताना दिसतंय आपल्याला. आपण बघा. पोलीस बघा तिकडे बसला देखील थांबून ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतायत. आपण पाहत आहात, अमनराज आंबेडकर हे स्वतः अटक होऊन जाताना पोलिसांच्या ताब्यात आहेत. आपण पाहत आहात, अमनराज आंबेडकर हे स्वतः त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना त्याच्याबरोबर एक बनसोडे देखील आहे. सर्वजण चाललेले आहेत. आपण पाहत आहात. आणि जोपर्यंत अंदाज साहेब आंबेडकर येत नाही तोपर्यंत मी इथून काय हलणार नाही आहे. लाईव्ह करत राहणार आहे, हे माझं कर्तव्य आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी. हे राकेश, हे अमनला तिकडे घेऊन गेले, अमनला, अमन साहेबाला. तुम्ही पाहत आहात या ठिकाणी आंदोलन करते.
घ्या घ्या, जास्त लोक घ्या अजून.
इकडे कार्यकर्त्यांची आणि पोलिसांची या ठिकाणी बाचाबाची सुरू आहे. कार्यकर्ते समजून सांगतात, आम्हाला व्यवस्थित जाऊन द्या, शांतीच्या मर्दावर. पोलीस ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. ते केवळ बळाचा वापर या ठिकाणी करतात. कुठलीही सहानुभूती या पोलिसांकडून होताना दिसत नाही.
चला, मागे बसवा.
आपण पाहता ते स्वतः इकडे DCP आहेत. स्वतः DCP या ठिकाणी अनाऊन्स करून लोकांना ताब्यात
आपल्या मागे गाड्या आहेत, पाच गाड्या पोलिसांच्या, कृपया त्याच्यात जाऊन बसा. सगळ्यांना विनंती आहे. ते सगळ्यांना निघता येईल आपल्याला. मेट्रो पासून पुढे मोर्चा निघणार आहे आपला आझाद मैदानामध्ये. मेट्रो जंक्शनच्या गाड्या आपल्याला पोहोचवतील, मागे जाऊन पूर्ण गाड्यांमध्ये बसा. चला चला सगळ्यांना.
अशा प्रकारचं आवाहन केलं जात आहे की मेट्रो स्टेशनपर्यंत ताब्यात घेऊन तुम्हाला सोडण्यात येईल, परंतु बघावं लागेल खरंच हे आहे का खोटं आहे ते आपल्याला जाणून घ्यावं लागेल. बराच वेळ झाले तिकडे मोर्चा अडून झालेला आहे. पोलिसांनी गाड्या भरून भरून घेऊन गेलेल्या आहे लोकांना. अजूनही काही लोकांना घेऊन जाणार चालू आहे.
मध्ये बाहेर बाहेर आहे बघ, ते गाडीच्या बाहेर बघ, असं तुमचं उभा आहे बघ, दिसलो का? हा.
Yes, thank you, thank you, thank you.
Thank you कसले बाबा, ते काय जीवाचा परवत आहे.
ते सर्जेराव हे बघा, हे अशा प्रकारे या मगाशी आपण बघितलं, खूप ठिकाणी त्या पोलिसांच्या भरून आंदोलकांना घेऊन गेलेले आहे. त्या आंदोलनकर्ते अजूनही या ठिकाणी आपण बघत आहात, मोर्चा देत आवाज देत आहेत. हे लक्ष व्हॅन भरून जात आहे. काय आंदोलनकर्ते अजूनही या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. अशा प्रकारे रांगी लावलेली आहे.
मोर्चा अडवण्यात आलेला आहे. मोर्चा अडवून गाड्या मागून त्यांना घेऊन जात आहेत धरून. हे पहा, आपण हे पाहत आहोत. कारण हे दृश्य कोण दाखवलं का नाही माहीत नाही, म्हणून मी जाणून बुजून दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. मेजर 2 मिनिट.
आपण फक्त सपोर्टिंग करायचं, बाकी काय करू नका तुम्ही.
ते लोक नेऊन सोडणार आतमध्ये.
चोर है, चोर है, पोलीस प्रशासन चोर है, पोलीस प्रशासन चोर है, पोलीस प्रशासन चोर है.
सरकार हमसे डरती है. अरे सरकार हमसे डरती है. अरे सरकार अंदर आंबेडकर से डरती है. अरे सरकार आंबेडकर परिवार को डरती है.
अरे पुलिस हमसे डरती है.
भारत सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे भारत सरकार मुर्दाबाद, अरे मोदी सरकार मुर्दाबाद, अरे देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे मोदी सरकारचं करायचं काय? अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय?
मोदी सरकारचं करायचं काय? अरे, फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे, सरकार हमसे डरती है.
मंडळींना विनंती आहे की पाठीमागच्या गाड्यांमध्ये बसून घ्या. आणि म्हाताऱ्या मंडळी नाही का, म्हाताऱ्या मंडळींना बसून घ्या.
साहेबांचा आदेश काय आहे? सगळ्यांसाठी व्यवस्था करतोय आम्ही, सगळ्यांसाठी.
साहेब.